आपण पाहत आहात Satyadarshan News.
अजित पवारांची दुसरी बायको, जयंत पाटील काय म्हणाले पहा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय पक्षांचे नेते एकमेकावर फेरी झाडत आहेत. पक्षांच्या राजकीय सभांना सुरुवात झाली असून सत्ताधारी विरोधक आमनेसामने आले आहेत. नुकतंच मुरुडमध्ये शेकापाचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्यात जयंत पाटील यांची सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना जीभ घसरली. सुनील तटकरे म्हणजे अजित पवारांची दुसरी बायको असल्याचं विधान त्यांनी केलं. जयंत पाटील यांच्या या विधानामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी अजित पवारांनी रायगडमधून सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही घोषणा केली. सुनील तटकरे अजित पवार गटाकडून जाहीर झालेले पहिले उमेदवार आहेत. अद्याप जागावाटप अंतिम झालेलं नसताना अजित पवारांनी सुनील तटकरे यांचं नाव जाहीर केलं आहे.
नुसती एक तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे काय? दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बर-, बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही.